नमस्कार मंडळी, स्वामी ज्योतिषमध्ये मी सौ जयश्री रत्नदीप पत्रे स्वामी तुमचं मनपूर्वक स्वागत करते. तर मंडळी, आपण आजच्या व्हिडिओत धनत्रयोदशीची पूजा कशी करावी, त्याचबरोबर धनत्रयोदशीची पूजा करण्यासाठी शुभ मुहूर्त सुद्धा आपण या व्हिडिओत जाणून घेणार आहोत. दिवाळी हा वर्षभरात येणाऱ्या सणापैकी एक महत्त्वाचा सण मानला जातो. दिवाळीमध्ये धनत्रयोदशीला अनन्यसाधारण महत्त्व आहे. आपल्याकडे असलेल्या संपत्ती, धनाची, दागदागिन्याची या दिवशी पूजा केली जाते. बरेच जण या दिवशी सोन्याची खरेदी करतात. धनत्रयोदशीचा मुहूर्त पाहूया. अठरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी धनत्रयोदशी आहे. या दिवशी शनी प्रदोष असून यमदीपदान याच दिवशी केले जाणार आहे. या दिवशी गुरुद्वादशी अश्विन वद्य त्रयोदशीला धनत्रयोदशी हे नाव आहे. यमराजाने आपल्या दूतांना या दिवशी जो दीपदान करील त्याला अपमृत्यू येणार नाही असे सांगितल्याची कथा आहे. म्हणून या दिवशी मंगल स्नान करून यमदीपदान केले जाते. यमासाठी दक्षिणेकडे तोंड करून याच दिवशी दिवा लावला जातो. धनत्रयोदशी शुभ मुहूर्त अठरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस त्रयोदशी तिथी रोजी दुपारी बारा वाजून अठरा मिनिटाला सुरू होईल. त्रयोदशी तिथी एकोणीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी एक वाजून एकावन्न मिनिटाला संपणार आहे. धनत्रयोदशीची पूजेचा शुभमुहूर्त जाणून घेऊया. संध्याकाळी सात वाजून पंधरा मिनिटापासून ते आठ वाजून एकोणीस मिनिटापर्यंत शुभमुहूर्त असणार आहे. त्याचबरोबर प्रदोष काळामध्ये आपण पूजा करू शकता. संध्याकाळी पाच वाजून अठ्ठेचाळीस मिनिटापासून ते रात्री नऊ वाजून एकोणीस मिनिटापर्यंत आपण धनत्रयोदशीची म्हणजे आपल्या धनाची पूजा करू शकता. यमदीपदान कधी करावे? आठ वाजून एकोणीस मिनिटापर्यंत आपण यमदीपदान करू शकता. धनत्रयोदशीच्या खरेदीसाठी शुभ मुहूर्त अभिजित मुहूर्त सकाळी अकरा वाजून त्रेचाळीस मिनिटापासून दुपारी बारा वाजून एकोणतीस मिनिटापर्यंत आपण धनत्रयोदशीच्या वस्तू खरेदी करू शकता. लाभ मुहूर्त दुपारी एक वाजून बत्तीस मिनिटापासून ते दुपारी दोन वाजून सत्तावन्न मिनिटापर्यंत असणार आहे. या मुहूर्तावर सुद्धा आपण खरेदी करू शकता. अमृत मुहूर्त दुपारी दोन वाजून सत्तावन्न मिनिटापासून ते दुपारी चार वाजून तेवीस मिनिटापर्यंत आपण खरेदी करू शकता. लाभ मुहूर्त संध्याकाळचा आपणास पाच वाजून अठ्ठेचाळीस मिनिटापासून ते सात वाजून तेवीस मिनिटापर्यंत वस्तू खरेदी करता येते. आपल्याकडे असलेल्या धनलक्ष्मीबाबत कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा दिवस असतो. धनतेरस किंवा धनत्रयोदशी या नावाने सुद्धा ओळखले जाते. व्यापारी लोक, सराफ लोक, शेतकऱ्यामध्ये या सणाला विशेष महत्त्व आहे.
शेतकऱ्यासाठी.
साठी धान्य हे धन तर व्यापाऱ्यासाठी येणारं धन अशा दोन्ही अर्थानं या धनाची पूजा या दिवशी केली जाते. धनत्रयोदशी साजरी करण्याची प्रथा धन्वंतरीच्या जन्मनिमित्ताने साजरी केली जाते. या दिवशी नैवेद्य म्हणून धने आणि गुळ ठेवला जातो. यासोबतच गुळ खोबर, पुरणपोळी किंवा गोडाधोडाचे नैवेद्य अर्पण केले जातात. दारात असलेल्या धान्याची आणि घरात असलेल्या धनाची या दिवशी पूजा केली जाते. आरोग्य उत्तम राहावे, उत्तम धनसंपत्ती व संपदा लाभावी यासाठी प्रार्थना केली जाते. तर आयुर्वेदात या दिवशी धन्वंतरीची पूजा केली जाते. धनत्रयोदशीची पूजा कशी करावी याविषयीची माहिती पाहूया. प्रथम एक चौरंग मांडायचा आहे. चौरंगावर लाल रंगाचं आसन टाकायचं आहे. लाल रंगामध्ये माता लक्ष्मीचं मन रमत असतं, म्हणूनच या दिवशी लाल रंगाचं आसन टाकलं जातं. त्यानंतर आपण दिव्याची स्थापना करणार आहोत. दिवा हा देवांचे तेज मानला जातो. दिव्याच्या साक्षीने आपण लक्ष्मी पूजन करणार आहोत. आपल्या उजव्या हाताला तेलाचा दिवा स्थापन केलेला आहे व डाव्या हाताला तुपाचा दिवा स्थापन केलेला आहे. त्यानंतर आपण कलशाची स्थापना करणार आहोत. कलशाची स्थापना करण्यासाठी आपणास लक्ष्मीला आवडते अष्टदल कमळ काढणार आहोत. तांदळाची राशी मांडून आपण अशा प्रकारे अष्टदल कमळ काढणार आहोत. अष्टदल कमळावर आपणास कलश ठेवायचा आहे. कलशावर स्वस्तिक काढायचं आहे. कुंकाने कलशावर स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक अशा प्रकारे काढा की रेषा एकमेकांना छेदणार नाहीत. असं केल्यामुळे स्वस्तिक काढल्याचं पूर्ण फळ आपणास मिळत असतं. त्याचबरोबर स्वस्तिकच्या बाजूनी दोन रेषा ओढायच्या आहेत. असं केल्यामुळे स्वस्तिकची जी पूर्ण ऊर्जा असते ती आपणास प्राप्त होते. त्याचबरोबर त्यानंतर कलशामध्ये आंब्याची किंवा नागवेलीची पानं मांडायची आहेत. त्यावर आपणास नारळ ठेवायचा आहे. नारळाला अशा प्रकारे मी लक्ष्मीची मूर्ती लावलेली आहे. तुमच्याकडे असेल तर तुम्ही लावा, नसेल तर काहीच हरकत नाही. नारळाची पूजा तुम्ही करू शकता. प्रथम गणपती बाप्पांचा आपणास अभिषेक करायचा आहे. पाण्याने गणपती बाप्पांचा, शुद्ध जलाने गणपती बाप्पांचा अभिषेक करणार आहोत. त्यानंतर पंचामृताचा अभिषेक करायचा आहे. त्यानंतर पूर्ण जलाने अभिषेक केल्यानंतर गणपतीच्या मूर्तीला स्वच्छ कपड्यांनी पुसून घ्यावं. त्यानंतर चौरंगावर नागवेलीचे एक पान मांडून त्यावर तांदळाची राशी मांडायची आहे व त्यावर गणपती बाप्पांना स्थापन करायचं आहे. त्यानंतर आपण विष्णू भगवान यांचा अभिषेक करणार आहोत. तर मंडळी, या दिवशी धन्वंतरी भगवान अमृताचा कलश घेऊन प्रकट झाल्यामुळे या दिवशी विष्णू भगवान यांची पूजा करणार आहोत. जर तुमच्याकडे विष्णू भगवानांची मूर्ती नसेल तर तुम्ही सुपारी ठेवू शकता. तर मंडळी, विष्णू भगवानांना चौरंगावर स्थापन करणार आहोत.
ता नागवेलीच्या पानावर तांदळाची राशी मांडून त्यावर विष्णू भगवान यांना स्थापन केलेलं आहे. विष्णू भगवान यांची विधिवत पूजा करायची. त्यानंतर आपण माता लक्ष्मीचा अभिषेक करणार आहोत. माता लक्ष्मीचा अभिषेक करण्यासाठी प्रथम शुद्ध जलाने अभिषेक करायचा आहे. त्यानंतर पंचामृताने अभिषेक करायचा आहे. माता लक्ष्मी ही धनाची देवी आहे, ती आपणास धन प्रदान करते. यासाठी माता लक्ष्मीची विधिवत या दिवशी पूजा करा. पूजा करताना ओम श्रीम श्रीये नमः या मंत्राचा जप करा. असं केल्यामुळे माता लक्ष्मी प्रसन्न होते. त्यानंतर माता लक्ष्मीला कुंकानी अभिषेक करायचा आहे. त्याचबरोबर हळदीने सुद्धा अभिषेक करायचा आहे. माता माता लक्ष्मीला सुगंधी वस्तू अतिशय आवडतात. यासाठी या दिवशी गुलाबजलाने सुद्धा माता लक्ष्मीचा अभिषेक करायचा आहे. जर तुमच्याकडे नसेल तर काहीच हरकत नाही. त्यानंतर माता लक्ष्मीला शुद्ध जलाने अभिषेक घातल्यानंतर चौरंगावर माता लक्ष्मीला स्थापन करायचं आहे. तांदळाची राशी मांडून त्यावर माता लक्ष्मीला स्थापन करायचं आहे. माता लक्ष्मीची सुद्धा विधिवत पूजा करायची आहे. लक्ष्मीला हळदी कुंकू अक्षता अर्पण करायचं आहे. त्यानंतर माता लक्ष्मीला लाल रंगाचं फूल अर्पण करायचं आहे. माता लक्ष्मीचा अभिषेक झाल्यानंतर आपण धनाचे देवता कुबेर यांचा अभिषेक करणार आहोत. प्रथम शुद्ध जलाने अभिषेक करायचा आहे. त्यानंतर पंचामृताने अभिषेक करावा. धनाचे देवता कुबेर हे आपणास धन प्रदान करतात. यामुळे या दिवशी यांची विधिवत पूजा करावी. पूजा करताना ओम कुबेराय नमः या मंत्राचा जप करावा. असं केल्यामुळे भगवान कुबेर आपणास धन प्रदान करतात. भगवान कुबेराला आपण चौरंगावर स्थापन करणार आहोत. तांदळाची राशी मांडून आपण भगवान कुबेरांना चौरंगावर स्थापन करणार आहोत. माता लक्ष्मीच्या डाव्या हाताला भगवान कुबेराची स्थापना करायची असते. जर तुमच्याकडे कुबेराची मूर्ती नसेल तर तुम्ही सुपारी ठेवू शकता. त्यानंतर आपण श्रीयंत्राची स्थापना करणार आहोत. श्रीयंत्राचा विधिवत अभिषेक केलेला आहे. त्यानंतर चौरंगावर तांदळाची राशी मांडून आपण श्रीयंत्राला स्थापन केलेलं आहे. त्यानंतर श्रीयंत्रावर कुंकुमार्चन केलेलं आहे. श्रीयंत्र म्हणजे माता लक्ष्मीचे आसन आहे. घरामध्ये श्रीयंत्र असतं, माता लक्ष्मीचं आसन असतं, त्या घरात माता लक्ष्मी अवश्य प्रवेश करते. तर मंडळी, माता लक्ष्मीला कमळाची फुलं अत्यंत प्रिय आहेत. माता लक्ष्मीला कमळाची एकशे आठ फुलं अर्पण केल्यामुळे मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात असे शास्त्रात सांगितलेले आहे. पण आपणास एकशे आठ कमळाची फुलं मिळणे शक्य नाही, म्हणून आपण एकशे आठ कमलगठ्ठे अर्पण करणार आहोत. असं केल्यामुळे माता लक्ष्मी प्रसन्न होते. त्यानंतर सर्व देवी देवतांना अत्तर लावायचं आहे. सर्व देवी देवतांना अत्तर अतिशय प्रिय असतं, यामुळे त्यांचं मन आपल्या घरामध्ये रमत असतं. म्हणूनच सर्व देवी देवतांना आपण अत्तर लावून घेतलेलं आहे.
त्यानंतर आपण धान्याच्या राशी मांडणार आहोत. या दिवशी पाच किंवा सात प्रकारच्या राशी मांडल्या जातात, त्यांची विधिवत पूजा केली जाते. धान्याची हळदी कुंकू अक्षता टाकून पूजा करायची आहे. त्यानंतर फुलं सुद्धा अर्पण करायचं आहे. तर मंडळी या दिवशी धान्याची पूजा तर मंडळी या दिवशी शेतकरी आपल्या धान्याची पूजा करतात, तर व्यापारी लोक व्यापारी व नोकरदार लोक आपल्या धनाची पूजा करतात. म्हणूनच या दिवशी पैशाची व धान्याची पूजा केली जाते. तर मंडळी लक्ष्मी पूजेच्या दिवशी झाडूची पूजा केली जाते. यामुळे देवी लक्ष्मी प्रसन्न होते. झाडू हे माता लक्ष्मीचे स्वरूप मानले जाते. यामुळे या दिवशी झाडूची अवश्य पूजा केली पाहिजे. लक्ष्मी पूजनाच्या दिवशी भगवान कुबेर व माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी आपण कमलगठ्ठ्याच्या माळेने लक्ष्मी व कुबेर मंत्राचा जप करावा. या लक्ष्मी पूजा झाल्यानंतर रात्री लक्ष्मीच्या मंत्राचा जप केल्यामुळे माता लक्ष्मी अखंड आपल्या घरामध्ये निवास करते. तर मंडळी लक्ष्मी पूजनाच्या दिवशी एक वेलची व एक लवंग माता लक्ष्मीला भग कुबेर, विष्णू भगवान व गणपती यांना एक वेलची व एक लवंग अर्पण केल्यामुळे आपणास धनप्राप्ती होत असते. लक्ष्मी पूजनासाठी जो आपण झाडू ठेवलेला आहे त्या झाडूला अत्तर लावायचं आहे. असं केल्यामुळे माता लक्ष्मी घरात आकर्षित होते. तर मंडळी झाडू हे माता लक्ष्मीचे स्वरूप आहे. यामुळे या दिवशी झाडूची पूजा करून माता लक्ष्मीला प्रसन्न केलं जातं. या त्याचबरोबर या दिवशी धन्याची सुद्धा पूजा केली जाते. आपल्या घरातील दागदागिन्याची, आपल्या पैशाची या दिवशी पूजा केली जाते. असं केल्यामुळे आपल्या पैशामध्ये बरकत येऊ लागते. तर मंडळी लक्ष्मी पूजनाच्या दिवशी आपणास एक महत्त्वपूर्ण उपाय करायचा आहे. लक्ष्मी पूजनाच्या दिवशी आपणास पाच कवडे